नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडीच्या दिवसात ताजा हरभरा खूप जास्त प्रमाणात येतो. ह्या ताज्या हरभऱ्याचे जे घाटे असतात ते सोलून त्याची आमटी बनवली जाते, त्यालाच म्हणतात सोलाण्याची आमटी. तोंडाची चव वाढवणारी चमचमीत अशी सोलाण्याची आमटी आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया. सोलाण्याची आमटी बनवण्यासाठी एक मोठी वाटी ताजा हरभरा घेतला आहे. आमटीसाठी ताज्या हरभऱ्यांना भाजून घेऊया. भाजल्यामुळे आमटीची चव मस्त खमंग येते. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे व यांना 3 ते 4 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर यांचा कलर हलकासा चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता हे चांगले भाजले गेले आहे. प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आमटीसाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी कोथिंबीर, कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या व 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये टाकूया कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या, कोथिंबीर व हिरवी मिरची. मिक्सरचं झाकण लावून याला एकदा फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता झाकण उघडलं आहे. हे थोडंसं जाडसर आहे तर थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. कोथिंबीरचं वाटण तयार आहे, एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया भाजलेले हरभरा जे थंड झाले आहे. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. झाकण उघडलं आहे. आता हे थोडंसं जाडसर आहे तर पाणी टाकून एकदा मिक्स करूया व पुन्हा मिक्सरमधून याला फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. आमटीसाठी लागणार आहे लाल मिरची पावडर, हळद पावडर, घरचा काळा मसाला, मोहरी, जिरा, मीठ, हिंग, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट, तेल. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया 3 ते 4 चमचे तेल. तेलला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. हे चांगले तडतडले आहे. हिंग टाकूया थोडंसं, कढीपत्ता टाकूया. यामध्ये टाकूया कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या, कोथिंबीर व हिरवी मिरचीचं वाटण. याला 1.5 ते 2 मिनटं परतून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. याला चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया ओल्या हरभऱ्याची पेस्ट जी आपण बनवून घेतली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे तर याला 1 ते 1.5 मिनटं असंच परतून घेणार आहोत. याला परतून घेतलं आहे. हे खूप कोरडं झालं आहे तर यामध्ये पाव कप पाणी टाकलं आहे, कारण की मसाले टाकणार आहोत आणि खूप कोरड्या याच्यावर मसाले जातात. तर अशा प्रकारे आता यामध्ये मसाले टाकूया. पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1.5 चमचा घरचा काळा मसाला टाकला आहे. मीठ टाकूया 1.25 चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. याला चांगलं मिक्स करून घेऊया.
याला एखादा मिनटं परतून घेऊया मीडियम फ्लेमवर. तर अशा प्रकारे याला परतून घेतलं आहे. यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी मी ॲड केलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आमटीला चांगलं उकळून घ्यायचं आहे, ज्यामुळे आमटीला खूप मस्त चव येते. आपण जितकी चांगली आमटी उकळून घेतो तितकी त्याला खूप मस्त चव येत असते. तर आता इथे 3 ते 4 मिनटं चांगलं उकळून घेतलं आहे हाय फ्लेमवर व याला मिक्स करत राहिले आहे मी. तुम्ही बघू शकता हे थोडंसं घट्ट झालं आहे. आता यामध्ये टाकलं आहे शेंगदाण्याचा कूट 2 चमचे. यालाही मिक्स करून घेऊया व अजून थोडा वेळ याला उकळून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकूया, ज्यामुळे मस्त चव येते. तर अजून 3-4 मिनटं याला उकळून घेऊया. तर अशा प्रकारे आमटीला व्यवस्थित उकळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आमटी दिसत आहे व किती मस्त तरी आली आहे वरती. इथे तयार आहे ओल्या हरभऱ्याची आमटी. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे ही व तेवढी चविष्ट बनली आहे. आमटीला एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. खूप मस्त लागते. थंडीमध्ये ताजे हरभरे खूप जास्त येतात, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही ओल्या हरभऱ्यापासून काय काय बनवता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.